पिंपळगाव बसवंत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोची आवक टिकून. पिंपळगाव बसवंत बाजार समितीत दरवर्षी ऑगस्ट ते डिसेंबर महिन्यातच टोमॅटोची आवक असते, परंतु यावर्षी मागील वर्षी टोमॅटोचा भाव लक्षात घेता अनेक शेतकरी वर्गाने उन्हाळ्यात टोमॅटो लागवड केली. जवळपास 25,000च्या आसपास टोमॅटो आवक पिंपळगाव बसवंत बाजार समितीत रोजची येत असून बाजारभाव 150 ते 200 रुपये प्रति 20 किलो कॅरेट मिळत आहे. अनेक व्यापारी या वर्षी टोमॅटो आवक टिकून राहिल्यामुळे ठाण मांडून बसले आहेत. भारतीय बाजारपेठेत टोमॅटोची अजूनही चांगली मागणी असून बाजारभाव सुधारू शकतात.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मे महिन्यात दरवर्षीच्या तुलनेमध्ये यंदाच्या वर्षी साधारणपणे 20 ते 25 हजार कॅरेटची आवक आहे. तसेच आंतरराष्ट्रीय बाजार मार्केटमध्ये मागणी बी बरीच आहे. त्या हिशोबाने यावर्षी 150 रुपये ते 210-11 रुपयेपर्यंत माल विकला जात आहे. तसेच बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे.